मॅट जवळ या म्हटल्यानंतर काय फरक पडतो का? बरोबर, कन्फर्म करा, कारण पवन बेंद्रेचं डिजिटल बोर्डवरती वेळाधिकारी बसवायची गरज नाही. बोर्डवरती वेळही समजतात आणि गुणही समजतात. ओमकार बोरकर बोर्डवरती येऊ द्या. चला ठीक आहे. आता एका बाजूला सत्तावन्न, एका बाजूला बासष्ट. पवन बेंद्रे यांचं आपल्या आंबळ्याचे सर्व स्पर्धेंना आपल्या आंबळ्याचं आणखी एक शिरूर तालुक्याचं एका सुपुत्रानं ही क्रांती केली आणि अखंड भारतभर स्पर्धेला हे कम्प्युटर म्हणजे बोर्डवरती आपल्याला जे गुणफलक पाहायला मिळत आहेत, सॉफ्टवेअर बनवलं एका इंजिनियरनं. वा, हा? आज सकाळच्या सत्रालाच एवढी गर्दी, तर सायंकाळी नऊ चाळीस झाल्या, दहाला ओपन गट. बाकी कुस्त्या थांबवल्या, कंटिन्यू चालू राहणार आहे. ठीक आहे. ओपन गट दहा वाजता बरोबर. विकी गायकवाड गोलेगाव रेड काशोम, सचिन पवार डोंगरगड निळा काशोम, प्रणव सासवडे शिक्रापूर लाल काशोम, संग्राम शेळके रांजणगाव निळा काशोम, अक्षय पराटे मांडवगड रेड काशोम, सागर गव्हाणे निमगाव. फक्त करण पवार, रोहन चव्हाण, चेतन पवार आणि अथर्व चव्हाण यांना पहिल्या फेरीत बाहेर. एक दोन तीन चार.
चला प्रतीक बेंद्रे दहाला सुरू करायचं ना आपल्याला. चला संपलेल्या कुस्तीमध्ये अजिंक्य चोरे डोंगरगड, अजिंक्य चोरे लाल काशो विरुद्ध राज शेलार वडगाव रासाई.